कागल पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्यात पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलांची बांधकामं सुरू आहेत. मात्र यातील काही लाभार्थ्यांना अनुदान मिळालं नसल्यामुळे लाभार्थी अडचणीत सापडलेत. त्यामुळे शासनानं तातडीनं थकीत अनुदान लाभार्थ्यांना द्यावं या मागणीचं निवेदन मैत्री फाउंडेशनच्या वतीनं गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांना देण्यात आलं. दरम्यान शासनाकडूनच अनुदान आलं नसल्यानं लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही. याबाबत शासन स्तरावर पत्रव्यवहार सुरू असल्याचं बोंगे यांनी स्पष्ट केलं. कागल पंचायत समितीला पंतप्रधान आवास योजनेतून 7,916 घरं बांधण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. प्रत्यक्षात 7,831 घरांना मंजुरी मिळाली असून 2,773 घरांचं बांधकाम सुरू आहे. मात्र यातील काही लाभार्थ्यांना अनुदानाचा तिसरा चौथा हप्ता आणि नरेगाची रक्कम दिलेली नाही. घरकुलाचं हे थकीत अनुदान लाभार्थ्यांना तातडीनं देण्यात यावं या मागणीचं निवेदन मैत्री फाउंडेशनच्या वतीनं पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांना देण्यात आलंय. शासनानं लाभार्थ्यांना घरकुलं मंजूर केल्यानं त्यांच्यात आनंदाचं वातावरण होतं. काहींनी घरं बांधण्यास सुरुवात केली, यासाठी अनेकांनी उधारीवर बांधकामाचं साहित्य खरेदी केलंय. मात्र गेल्या काही दिवसांपासून अनेक लाभार्थ्यांना अनुदान मिळालेलं नाही. काहींना अनुदानाचा तिसरा चौथा हप्ता आणि नरेगाची रक्कम मिळालेली नाही. एकीकडे शासनानं लाभार्थ्यांना अनुदान दिलेलं नाही तर दुसरीकडे उधारीवर घेतलेल्या साहित्याच्या वसुलीचा तगादा लागलाय. घरकुलांच्या बांधकामामुळे हे लाभार्थी भाड्याच्या घरात राहत आहेत. त्यामुळे या लाभार्थ्यांना तातडीनं थकीत अनुदान देण्याची मागणी राज कांबळे यांनी केली आहे. दरम्यान शासनाकडूनच पंचायत समितीला घरकुलाचं अनुदान आलेलं नाही, त्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. अनुदान मिळाल्यावर ते लाभार्थ्यांना तातडीनं देऊ अशी ग्वाही गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांनी आंदोलकांना दिली. यावेळी दयानंद कांबळे, बाबासाहेब कागलकर, भाऊसो माने, धीरज हेगडे, सचिन कांबळे, किरण अकुर्डे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.